नमस्कार माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच असायला हवं. तर पहा, मी आज तुम्हाला आमच्या घरातलं सहा ते दहा वाजेपर्यंतचं रुटीन दाखवणार आहे. तर पहा, आता वाजलेले आहेत सहा. तर सहा वाजले तर मला चहा तर लागतोच, चहा तर आवडतोच प्यायला. तर मी हा अद्रक अद्रक टाकून चहा बनवलेला आहे. तर कोणाकोणाला चहा आवडतो कमेंट करून नक्की सांगा. तर इकडे माझ्या जाऊबाई तिकडे भांडी घासायचं काम कर करत आहे. तर मी तोपर्यंत मुलांची काही शाळेचे कपडे राहिलेले असतात तर ते मी धुवून घेते आणि आता संध्याकाळचं काय जेवण बनवायचं तर त्याची तयारी मी करून घेते. तर गाजर गाजर आणि बीटाचा ज्यूस आमच्याकडे रोजच असतो आणि आज आम्ही ठरवलेलं आहे की पावभाजी बनवायची. तर आज पावभाजीचा बेत आहे. तर पहा, फायनली आपली पावभाजीचं सामान तयार झालेलं आहे आणि इकडे ज्यूस करण्यासाठी गाजर, बीट आणि पुदिना पण साफ करून झालेला आहे. तर आता वाजले आहेत सात. तर सात वाजता आमचं पाणी येतं. पी एम सीचं पाणी तीन वाजताच येतं, परंतु आमच्या वरती टेरेसवरती टाक्या भरलेल्या असतात, तर सात वाजता सगळ्यांना पाणी सोडलं जातं. तर पहा, आमच्या घरामध्ये अकराशे लिटरची टाकी असूनसुद्धा आम्हाला इकडे अशा बादल्या वगैरे भरलेला लागतातच. पाणी आम्हाला पुरतच नाही, खूप पाणी यूज करायला लागतं. तर पाणी वगैरे झाल्यानंतर मी फ्रेश होते आणि फ्रेश झाल्यानंतर मी दिवा देवाची दिवाबत्ती करून घेते. तर पहा, हे आमचं आहे देवघर. दिवाबत्ती झाल्यानंतर आमच्या घरामध्ये मी रोज कापूर जाळते. तर किचनमध्ये, हॉलमध्ये, पूर्ण घरामध्ये फिरवून इथे बाहेर उंबऱ्यामध्ये मी कापूर ठेवते. तर पहा, हा आहे आमचा हॉल. तर ह्या आहेत माझ्या सासूबाई आणि हा आहे माझा मुलगा शौर्य. तर सासूबाईंचं काम आहे, त्या पूर्ण कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवतात आणि कपडे इस्त्रीला देतात. आमच्याकडे रेग्युलर कपडे इस्त्री करायला लागते. तर पहा, मी आता प सगळ्या कपड्यांची इस्त्री करून घेतलेली आहे. तर माझं इस्त्रीचं काम झाल्यानंतर मी किचनमध्ये येते आणि जेवणामध्ये काय चालू आहे ते पाहते. तर पहा, आमचं ताईंनी इकडे पावभाजीला फोडणी दिलेली आहे.
त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये टमाटरचं स टमाटरसुद्धा बारीक करून टाकलेले आहे. तर इकडे तांदळाची खीर बनवलेली आहे. आमच्या घरामध्ये माझा उपास श्रावण महिन्यातला पूर्ण महिन्याचा उपास आहे, त्याच्यामुळं उपास सोडण्यासाठी काहीतरी गोड पाहिजेच, त्याच्यासाठी तांदळाची खीर बनवली आहे. तर पहा इकडे एव्हरेस्ट पावभाजी मसाला आम्ही यूज करतो पावभाजीसाठी. तर सर्व मिक्सर मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे आणि त्याला पूर्ण तेल येईपर्यंत छान असं पाच ते दहा मिनटं परतवून घ्यायचं. आणि त्या पाव गरम करेपर्यंत मी म्हटलं चला उद्या उद्या सकाळी पुन्हा मुलांना नाश्ता बनवायचा असो तर त्याच्यासाठी तयारी करून घेते. तर हा गावठी घेवडा आहे, तर म्हटलं आपण तो साफ करून घेऊयात. तर तो साफ करून घेतला आणि आता जेवणाची तयारी सुरू आहे. तर माझ्या सासूबाईंना पावभाजी आवडत नाही, त्याच्यामुळे ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी बनवलेली आहे. तर इकडे ताई पाव गरम करून घेत आहे, तर मी तोपर्यंत इकडे बाकीच्यांना जेवण वाढण्याचं काम करते. तर पूर्ण व्हिडिओ तर शूट झाला आणि जेवणासाठी व्हिडिओ काढलाच ना तर काढलाच नाही. तर जेवण संप झाल्यानंतर मी व्हिडिओ शूट केला. तर पहा इकडे आम्ही सर्वजण एकत्र जेवण करायला बसतो. हे पूर्ण आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर ते बाकीचे खा भांडी वगैरे असतात ते काम मी करते. पूर्ण भांडी वगैरे गोळा करून बेसिंगमध्ये ठेवते आणि भा भांडी घासण्याचं काम ताई करतात. तर हे सर्व काम झाल्यानंतर मी इकडे दोन्ही रूममध्ये झाडू वगैरे मारून घेते आणि अंथरून टाकते. तर पहा इकडे ताई भांडीसुद्धा ग घासून घेत आहेत. तर पहा मी इकडे झोपण्यासाठी अंथरून टाकत आहे. तर इकडे ताईंची भांडीसुद्धा घासून झालेली आहेत आणि किचन पूर्ण क्लीन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आमचं सहा ते नऊ पर् दहा वाजेपर्यंत.